देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचे अधिकारी संपवायला बघतोय, मराठ्यांचे नेते पण संपवायला बघतोय. सावध व्हा. सगळ्या मंत्र्याला त्यांनी स्वतःची ओळी दिली. काय तुम्ही लावलंय फडणवीस हे?
संघर्ष योद्धा manojjarangepatil येत्या 29 तारखेला मुंबईला जाणार आहे. पोलीस बघून घेतील म्हणजे काय, तुम्हाला हल्ले घडवून आणायचे आहेत का, असा सवाल manojjarangepatil यांनी फडणवीसांना केला. नेमकं काय बोलले आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. ओबीसीतून मराठा आरक्षण या मागणीसाठी manojjarangepatil यांच्या नेतृत्वाखाली येत्या 29 तारखेला मुंबईत मराठा समाजाचा भव्य मोर्चा धडकणार आहे. परंतु त्यापूर्वीच राज्यातील वातावरण तापल्याचे चित्र या ठिकाणी दिसून येते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लातूर दौऱ्यावर असताना त्यांना मुंबईतील मराठा मोर्चा संदर्भात माध्यमांशी प्रश्न विचारला होता, तेव्हा त्यांनी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, पोलीस तो बघून घेतील असे उत्तर दिले. हाच धागा पकडत मराठा आरक्षण आंदोलक मनोजदादा जरांगे यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला आहे. बघून घेतील म्हणजे काय, फडणवीस म्हणजे पोलीस आणि पोलीस म्हणजे फडणवीस हे समीकरण राज्यात आहे. तुम्ही काय आमच्यावर हल्ले करणार आहात का, असा सवाल करत देवेंद्र फडणवीस साहेब, आधी जे घडलं ते घडलं, आता जर माझ्या पोरांना धक्का लागला तर संपूर्ण राज्यात कायमस्वरूपी बंद होईल, असा इशारा manojjarangepatil यांनी परभणी येथे समाज बांधवांशी बोलताना दिला. आम्ही शांततेत मोर्चा मुंबईला येणार आहोत, तुम्ही राज्याचे वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करू नका, असा देखील इशारा manojjarangepatil यांनी फडणवीसांना दिला. मराठे आता थांबणार नाही, फडणवीस साहेब षडयंत्र करत आहेत अशी लोकांमध्ये चर्चा होती. आधी मला ही खोटी वाटली, परंतु पोलीस बघून घेतील या त्यांच्या इशाऱ्यानंतर ते सिद्ध होत आहे. माझं त्यांना हात जोडून सांगणं आहे की गेल्या वेळी केलेला तसा प्रयोग किंवा प्रयत्न देखील करू नका, तुम्ही यावेळी करू नये, अन्यथा याचे गंभीर परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, असा देखील इशारा manojjarangepatil यांनी फडणवीसांना लावला आहे. महाराष्ट्र राज्य भविष्यात कायमस्वरूपी बंद होईल आणि दिल्लीतल्या मोदी सरकारलाही याचा त्रास सहन करावा लागेल, असा देखील इशारा manojjarangepatil यांनी दिला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी गोव्यात ओबीसी अधिवेशनात सहभाग नोंदवत मी ओबीसी साठी लढणार असे विधान केले होते. मग मराठा समाजासाठी कोण लढणार? दलित मुस्लिम समाजाचे तुम्हाला मतदान केले नाही का? मराठ्यांनी तुम्हाला सत्तेत आणलं आणि तुम्ही ओबीसी साठी लढणार? मराठा समाजाबद्दल देवेंद्र फडणवीस यांच्या मनात किती दोष आहे हे यातून सिद्ध झाल्याचे दिसून आले. manojjarangepatil यांनी त्यांच्यावर इशारा सुद्धा साधला आहे. फडणवीस यांनी गोव्यातील ओबीसी अधिवेशनात जाऊन त्यांच्या नेत्यांचे कान भरले. आंदोलनाच्या काळात राज्यात दंगल भडकवण्याचा त्यांचा दावा असल्याचा आरोप जरांगे पाटील यांनी पुन्हा केला आहे. मी मॅनेज होत नाही म्हणून आमच्यावर फडणवीस हल्ला करतात असा देखील आरोप करताना 27 ऑगस्ट रोजी अंतरवाली सोडणार आहे. मराठ्यांना आव्हान आहे की त्यांनी दिसेल त्या मार्गाने मुंबईत घुसायचे, यंदा माघार नाही, आरक्षण घेऊ आणि ओबीसीतूनच घेऊ असा दमही जरांगे पाटील यांनी यावेळी भरला आहे. नेमकं तुम्हाला तरी काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा आणि ह्या आंदोलनामध्ये कोण कोण सहभागी होणार आहे ते देखील नक्की कमेंट करून सांगा.
व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की हा व्हिडिओमध्ये जे जे पाटलांनी इशारे साधले आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही जाणून घेतले आहे. फडणवीसांनी देखील काय म्हटलं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर लेटेस्ट न्यूज, महाराष्ट्राची जी काही घडामोड असते, भारतातली जी काही घडामोड असते आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळते. त्यासाठी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कोणीही जाऊ नका आणि कमेंट केल्याशिवाय कोणीही जाऊ नका.